तर लग्नानंतरची अशी पहिल्या गणपतीची अशी काही खास आठवण आहे का? की असं पहिला मोदक किंवा काय पहिला एखादा पदार्थ जर का फसला असेल तरी तो कौतुक करत खाल्लेला, असं काही झालं तेव्हा?
नाही, साक्षी ही उत्तम अ, स्वयंपाक करते, त्याच्यामुळे अ, तसं काही फसलं नाही आणि फसण्यासाठी मी काही मदत करायला गेलो नाही.
हम्म.
म्हणजे ते ब्राईट चान्सेस होते, मी मदत करायला गेलो तर ते पदार्थ फसण्याचे, त्याच्यामुळे मी ती रिस्क बाप्पाला घेऊ दिली नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळीकडे बाप्पाचं आगमन झालेलं आहे, बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि मी आज आलेली आहे तुमच्या सगळ्यांचा लाडका अभिनेता sushant shelar याच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी. नमस्कार.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया. कसा आहे दादा?
ऑल गुड, मजेत.
आणि खूप सुंदर आहे मूर्ती. मला सांग, यावर्षी डेकोरेशन मध्ये साधारण एक काय विचार होता आणि अ, अ, तुझा किती त्याच्यामध्ये सहभाग होता, की बायको आणि मुलीने सगळं ठरवलं आणि तसं मदत केलीस फक्त?
Thank you. नाही नाही, सजावट मी गेली दोन वर्ष करतच नाही.
हा.
आमचा एक फॅमिली फ्रेंड आहे अ, श्रीओम लोकरे, जो आधी नितीन देसाईंसोबत काम करायचा आणि तो जवळच राहतो आणि अगदी म्हणजे लहानपणापासून त्याचे बाबा अ, विजयानंद लोकरे आणि आता तो अ, म- आमचा म्हणजे कौटुंबिक अ, संबंध असल्यामुळे गेली दोन वर्ष तो ही सगळी सजावट करतो आणि सगळी जबाबदारी त्याच्यावरती असते.
हम्म. ओके. हा. हम्म. हम्म. ओ क्या बात आहे. मग कितवं वर्ष आता यंदाचं हे बाप्पाचं?
आमचा अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला गावाला गणपती यायला सुरुवात झाली.
हा.
देवरुख जवळ आमचं सांगवे गाव आहे आणि अ, मग ब्याण्णव साली मी व्यावसायिक नाटकात काम करायला लागलो, त्याच्यामुळे नाटकाचे दौरे असायचे.
हम्म. हा.
त्याच्या त्या अनुषंगाने बाप्पाला विनंती केली आणि बाप्पा आमच्या मग चाळीतल्या घरामध्ये विराजमान व्हायला लागला.
हम्म. पण अशी शेलारांकडची अशी काही खास परंपरा आहे का की गणपतीच्या दिवसात हा पदार्थ होतोच किंवा ही ही गोष्ट असतेच असते, असं आहे काय?
हो, कोकणामध्ये कसं आहे ना की कोकणामध्ये अ, गणपती हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात केला जातो आणि अ, आमच्या सांगवेमध्ये अ, संपूर्ण गावामध्ये अ, प्रत्येक वाडीत अ, प्रत्येकाचे एक मूळ गणपती असतो आणि नवीन घर बांधल्यानंतर प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती आणतो.
हम्म.
पण गवर ही एकच असते जे मूळ घर असतं त्याच्यामध्ये.
ओके. हा.
सो तिकडे ऋषीची भाजी केली जाते, त्यानंतर हरतालिकेचं पण अ, सण साजरा केला जातो.
हम्म.
तर काल पण आमच्या घरी ऋषीची भाजी जी आहे ती ऋषीची भाजी तू साधारणतः सगळीकडे गेलीस गणपतीला तर ऋषीची भाजी हा स्पेशल पदार्थ असतो.
हम्म. हो. हो.
आणि काल अ, म्हणजे अ, गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीची भाजी खाल्ली नाही तर गणेशोत्सव झाला असं वाटत नाही.
हम्म. हो, खरंय. गणपतीच्या दिवसांमधली अशी खास काही एखादी आठवण आहे लहानपणीची?
आहे आठवण ना, तशा आठवणी खूप आहेत. म्हणजे मी गिरणगावामध्ये अ, लहानाचा मोठा झालो, माझा जन्म गिरणगावातला, त्याच्यामुळे आठवणी खूप आहेत.
हम्म.
लालबागच्या राजाच्या कृपेने आज अ, हे सगळं अ, म्हणजे करिअर म्हणा किंवा सामाजिक क्षेत्रातलं जे पण काही अ, रिकग्निशन मिळालं ते लालबागच्या राजाची कृपा, स्वामींची कृपा आणि त्या सगळ्या आठवणी आहेत प्रत्येक गणेशोत्सव मंडळातल्या, रुईया नाक्याच्या आहेत, लालबागच्या राजाच्या गणेशोत्सवातल्या आहेत, लोअर परेल मधल्या आठवणी आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर प्रत्येक गोष्ट खास आहे. गणपतीचं डेकोरेशन बघण्यासाठी म्हणजे तयारी करण्यासाठी लहानपणी सायकलवरून मी मित्राबरोबर फिरत होतो.
हम्म.
आमच्या लोअर परेलच्या बीचवरती ब बसेस लागायच्या आणि मी बसलो होतो, तो सायकल चालवत होता आणि दरवाजा उघडला गेला ड्रायव्हर साईडचा आणि इथे मला चार टाके आहेत.
हा. हम्म.
तर ती एक आठवण आहे.
बापरे. पण ना बाप्पा कायम आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जात असतो किंवा बाप्पामुळे आपल्याला एक बुद्धीची देवता आहे गणपती. आणि अनेकदा असं होतं की आपल्या आयुष्यामध्ये कधीतरी असा एखादा कठीण काळ येतो जेव्हा बाप्पाच्या रूपामध्ये किंवा देवाच्या रूपामध्ये अशी काही माणसं आपल्याला भेटून जातात जी त्या काळात आपल्याला काहीतरी छान शिकवून जातात किंवा मदत करून जातात. अशा कोणाबद्दल आज सांगायला आवडेल?
खूप वर्ष मी म्हणजे लहानपणापासून नवव्या वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय.
हम्म.
म्हणजे मी वामनराव महाडिक यांच्या प्रचारामध्ये सहभागी झालो आणि त्याच्यानंतर हळूहळू ना म्हणजे लोअर परेलमध्ये ते एक गिरणगावामध्ये कसं चाळीत जी लोकं राहतात ना त्यांना एकमेकांची मदत करण्याची सवयच असते किंवा ते कर्तव्यच समजलं जातं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ते सामाजिक गोष्ट ही लहानपणापासूनच अंगी आली आईवडिलांकडनं आणि बाकी सगळे चाळीतल्या रहिवाशांकडनं.
हम्म.
आणि मला असं वाटतं की लालबागच्या कृपे लालबागच्या राजाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने मला आत्ता जे मी काम करू शकतोय ते माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात काम करतोय, तर ती सुद्धा बाप्पाची कृपा आहे.
हम्म. हम्म.
आणि बाप्पाच्या कृपेमुळे एका देवमाणसाबरोबर भेट झाली आणि आज त्यांच्यासोबत काम करायची संधी मिळते, हे बाप्पाचे आशीर्वाद आहेत.
वा, किती छान. गणपतीच्या काळामध्ये एखादं असं काम हातून घडलंय किंवा एखादा प्रोजेक्ट एखादा त्या काळामध्ये झालाय, असं काही झालंय कधी?
गणपतीच्या काळात नाटकाचे दौरेच असायचे. म्हणजे पहिला दिवस झाला की शिवाजी मंदिरच्या समोरच्या गल्लीतून बस सुटायची, त्याच्यामुळे ते सगळे दौरे मला आजही आठवतात.
हम्म. हा.
फक्त आता कसं आहे की तितके दौरे मोठे होत नाहीत नाटकांचे, पण त्यावेळेला दहा दहा बारा बारा दिवसांचे दौरे व्हायचे प्रत्येक साखर कारखान्यांमध्ये.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपले वारणा किंवा हे जे दूध उत्पादनं आहेत त्यांच्या फॅक्टरीजमध्ये आमच्या नाटकांचे प्रयोग व्हायचे.
हा. हम्म.
तो काम तर गणपतीच्या काळामध्ये खूप मिळालं आणि गणेशोत्सवातल्या विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन आपल्यातला कलाकार घडत गेला.
हम्म. मला खरं पुढे हे विचारायचंच होतं की लहान असताना ना बऱ्याच कॉलनीमध्ये, सोसायटीमध्ये किंवा शाळेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या स्पर्धा असतात.
एकपात्री अभिनय स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, नृत्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, या सगळ्यातूनच कॉन्फिडन्स वाढत गेला आणि मग माझ्यातला कलाकार व्हायला मला मदत झाली.
हा. हम्म. पहिलं बक्षीस कधी मिळालेलं आठवतंय?
शाळेत असताना मिळालं होतं. मी वेश म्हणजे ते एक पात्री अभिनय स्पर्धा होती, त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस मिळालं होतं.
हा.
साधारणतः मी चौथीत वगैरे असेल.
हम्म.
तर लग्नानंतरची अशी पहिल्या गणपतीची अशी काही खास आठवण आहे का, की असं पहिला मोदक किंवा काय पहिला एखादा पदार्थ जर का फसला असेल तरी तो कौतुक करत खाल्लेला, असं काही झालं तेव्हा?
नाही, साक्षी ही उत्तम स्वयंपाक करते, त्याच्यामुळे तसं काही फसलं नाही आणि फसण्यासाठी मी काही मदत करायला गेलो नाही.
हम्म.
म्हणजे ते ब्राईट चान्सेस होते, मी मदत करायला गेलो तर ते पदार्थ फसण्याचे, त्याच्यामुळे मी ती रिस्क बाप्पाला घेऊ दिली नाही.
हम्म. लहान असतो ना आपण तेव्हा बाप्पाकडे आपलं काहीतरी मागणं असतं सतत, ते चांगले मार्क असू देत, काही असू देत, एखादी वस्तू असू देत. आणि जसे आपण मोठं होतो ते अर्थात ते बदलत जातं आणि एका पॉईंटला आत्ताच्या ह्या पॉईंटला आपण म्हणतो की जे आहे ते सगळं तसंच राहू देत. पण लहान असतानाच्या अशा काही मागण्या असतात ज्या आता आठवून आपल्याला खूप हसायला येतं.
नाही, आहे ना, मी राजाकडे मागितलं, लालबागच्या राजाकडे जाण्यासाठी तेव्हापासूनच ॲक्सेस होता, कारण त्याच भागात राहतो.
हम्म.
तर एकदा तिकडचं स्टेजचं सगळं आवरत असताना एक मला कनेक्ट व्हायची संधी मिळाली आणि मी राजाला म्हटलं की हे जे काय सगळं मला इथे मिळत आहे ना, ते मला महाराष्ट्रातल्या सगळ्या देवस्थानमध्ये अशा पद्धतीचं दर्शन माझं झालं पाहिजे, जे मला तुझ्या जवळ असं येता येतं तसं मला महाराष्ट्रात सगळीकडे जाता आलं पाहिजे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि त्याच्या कृपा आशीर्वादाने जे पण काही आज करिअरमध्ये म्हणा किंवा सामाजिक क्षेत्रात म्हणा किंवा राजकीय क्षेत्रामध्ये म्हणा, जे पण काही आज निर्माण झालं आहे ते त्याचा आशीर्वाद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक देवस्थानामध्ये त्या पद्धतीने मान सन्मान मिळतो आणि देवाचे आशीर्वाद मिळतो.
हम्म. क्या बात आहे. आणि जसा काळ बदलला तसं बाप्पाला आणण्याचं, ते तो सण साजरा करण्याचं स्वरूप सुद्धा बदललंय. एक अशी कोणती गोष्ट आहे जी आत्ता खूप मिस करतोस किंवा असं वाटतं ही गोष्ट आत्ताही असली पाहिजे?
माझ्या या गणेशोत्सवामध्ये कुठलीच गोष्ट बदलली नाही, कारण चाळीत गणपती येत होता, आजही चाळीतली मुलंच सगळी तयारी करतात.
कुठचीच नाही. हम्म.
इकडे सगळी येऊन चाळीतले मित्र जे आहेत, मनीष दळवी आहे, आमचा बंड्या कदम आहे, त्यानंतर आमचा माझा आता सगळं काम बघतो तो अक्षय निकम आहे, आमचं सुधीर आहे, ही सगळी जी मित्रमंडळी आहेत हेच सगळे काम बघतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे उत्सव फक्त इथे साजरा होतोय, पण सहभागी होणारी सगळी लोक तीच आहेत, त्याच्यामुळे काहीच बदल नाही.
सगळेच आहेत. क्या बात आहे. खूप छान वाटलं दादा गप्पा मारून आणि thank you so much आम्हाला गणपतीसाठी बोलावलं त्यासाठी.
Thank you.
आणि बाप्पा सगळ्या इच्छा पूर्ण करू देत, छान छान प्रोजेक्ट्समधून आमच्या भेटीला कायम येत राहा आणि कायम आपण असेच वेगवेगळे इंटरव्ह्यूज करत राहू.
Yes.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
Kalakruti मीडियाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya, Mangalmurti Morya. Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.